Last सेशनमध्ये आपण फंक्शन ओव्हररायडिंग कॉन्सेप्ट बघितला. या सेशनमध्ये आपण बघणार आहे how to create a pointer of base class and how to call member functions of derived class or base class with the help of that pointer. Okay, and we will just discuss the virtual function concept after that. Func virtual function concept आपल्याला पुढं त्याच्या बघायचं आहे. ओके, नाव सी, आता इथे बेस क्लास आहे आपल्याकडे आणि डिराइव्ड क्लास आहे. आता एक कन्सिडर करा की जर समजा तुमच्याकडे ओनली बेस क्लास आहे, असं सध्यापुरतं कन्सिडर करा, we don't have this derived class. जर समजा बेस क्लास ओनली आहे म्हणजे नॉर्मल क्लास, नॉर्मल क्लास मला जर हा नॉर्मल क्लासचा एक ऑब्जेक्ट क्रिएट केला आपण बी, तर आपण काय करू शकतो की याचे बी डॉटनं याचे मेंबर फंक्शन्स डायरेक्टली कॉल करू शकतो. पण पॉइंटर एक कॉन्सेप्ट आहे. पॉइंटर म्हणजे काय? It is a variable that can hold address of any other variable. We have seen we can create a integer pointer to store address of integer. We have seen we can create a float pointer to store address of any float variable. In the same way, we can also create pointer of any class. आपण जसं नॉर्मल व्हेरिएबल्सचे, नॉर्मल प्रिमिटिव्ह डेटा टाईप्सचे पॉइंटर व्हेरिएबल्स क्रिएट करू शकतो, तसंच आपण ऑब्जेक्ट टाईपचे पण पॉइंटर्स क्रिएट करू शकतो, म्हणजे क्लास टाईपचा. Class is again a data type. मला सांगा, मला या बेस क्लासचा एक पॉइंटर व्हेरिएबल क्रिएट करायचा आहे, कसं करणार? How to create pointer variable of base type? इंटीजरचा pointer आपण कसा क्रिएट करतो? Like int star P T R करतो ना, तसं याचा कसा करणार? Integer data type in that case, या इथं डेटा टाईप काय असतो? Base. Class name is the data type, class is a user defined data type. याचा पॉइंटर कसा क्रिएट करणार? Base star P T R. आता मी पी टी आरच्या ऐवजी बी पी टी आर असं वापरते, काही नेम द्या, it is again a variable. Now मला सांगा, पी पी टी आरमध्ये आपण ॲड्रेस स्टोअर करू शकतो का आता एका ऑब्जेक्टचा? येस. जसं इंट पॉइंटरमध्ये आपण काय करू शकतो? Let there is integer variable a equal to five. Now I can store address of a in P T R in easily. P T R equal to address of a, असं आपलं नॉर्मल पॉइंटर कॉन्सेप्ट आहे ना? हां, आठवतोय का काही? येस. तर आता सेम मला जर ॲड्रेस ऑफ बी स्टोअर करायचं आहे बी पी टी आरमध्ये, yes, okay, fine, you can store address of any base object in this B P T R. B P T आरमध्ये आता तुम्ही कुठल्याही बेस टाईपच्या ऑब्जेक्टचा ॲड्रेस स्टोअर करू शकता. ओके, कसा करणार store? Like B P T R equal to address of B.
Simple, address of B. आता जर मला याची डिस्प्ले मेंबर फंक्शन कॉल करायचं समजा, तर आपण नॉर्मली कसं करतो? ऑब्जेक्टनं ऑब्जेक्ट डॉट, कळतंय? मी काय सांगितलं होतं? करंटली हा डिराइव्ड क्लास नाही आहे असं समजा, नॉर्मल क्लास आहे. एक नॉर्मल क्लासचा ऑब्जेक्ट आपण क्रिएट केला. आपल्याला जर त्याचं मेंबर फंक्शन कॉल करायचं आहे, there is a display member function. आपण कॉल कसं करतो? B dot display, that's it. जर मला पॉइंटर क्रिएट करायचं असेल तर we can also create a pointer. How to create pointer? With the help of star operator. कसं? Base star B P T R. आता आपण जसं इंटीजर व्हेरिएबलचा ॲड्रेस स्टोअर करू शकतो, तसं बेस टाईपच्या व्हेरिएबलचा ॲड्रेस बी पी टी आरमध्ये स्टोअर करू शकतो. We have stored like B P T R equal to address of B. This address of operator आहे, ते काय देतं तुम्हाला? ॲड्रेस देतं. Now suppose you want to call member function of that class, तर आपण नॉर्मली कॉल कसं करतो? बी डॉट डिस्प्ले. आपण कसं करतो normally call? Like B dot display. आता ते with the help of pointer कसं कॉल करायचं? तर we have to call with the help of arrow operator, like B P T R, sorry, B P T R arrow display. Getting? म्हणजे with the help of address, म्हणजे pointer, sorry, with the help of pointer also you can call a member function of that class. Okay, how to call that? With the help of arrow operator, like B P T R arrow display. कळालं? This is the way how you can create a pointer and how you can create call member functions. कळालं? This is the point only, pointer to object. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टचा ॲड्रेस तुम्ही पॉइंटरमध्ये क्रिएट करू शकता, सॉरी, स्टोअर करू शकता. That's it. How how to create a pointer of any class and how to store object and how to call member functions of that class with the help of pointer. That part आपण आता इथे बघितलं आहे. आता नेक्स्ट पॉईंट आहे याच्या पुढे, that is very much important. See, आपल्याकडे बेस क्लास आहे आणि डिराइव्ड क्लास आहे आणि इथे आपण मेंबर फंक्शन सेम लिहिलं आहे दोन्ही क्लासमध्ये. सी, ऑलवेज रिमेंबर, सगळं काही सेम पाहिजे. Function signature, return type, function name, arguments, everything should be same in base as well as in derived. Then that is only the function overriding. Function ओव्हररायडिंगमध्ये same पाहिजे. आर्ग्युमेंट इथं वेगळं आहे, इथे वेगळं आहे, म्हणजे ते ओव्हररायडिंग नाही झालं. Then that will be the overloading. कळतंय? पण मेन असं आहे की फंक्शन ओव्हररायडिंग म्हणजे सगळं काही same, return type, function name आणि arguments, everything is same, then only then that is the concept of function overriding. Next, see, आता आपल्याला हे कळालं आहे की आपण बेस क्लासचा पॉइंटर क्रिएट करू शकतो, तसंच आपण डिराइव्डचा पण पॉइंटर क्रिएट करू शकतो. ऑफकोर्स डिराइव्डचा, समजा माझ्याकडे डिराइव्डचा पॉइंटर आहे like D P T R असं समजा, like derived star D P T R. डिराइव्डचा object कसा क्रिएट करणार? डिराइव्ड डी, डी किंवा ओ बी जे काही पण लिहा, असं काही कंपल्सरी नाही आहे. आता मी जर असं लिहिलं तर D P T R equal to address of D. Yes, okay, fine. Same data type आहे, derived pointer, derived object, we are storing address of derived object in derived pointer. आता मी जर कॉल केली, मेम मेंबर फंक्शन कॉल केलं D P T R arrow display, कुठलं कॉल होईल टेल मी? डिराइव्डचं. And you will get output here derived. कळालं? इथे आउटपुट तुम्हाला काय मिळणार आहे? डिराइव्ड. आता नेक्स्ट, हे तर बेससारखंच झालं ना, काही वेगळं नाहीच आहे. आपण जे आत्ता बेसचं केलं होतं तेच आपण डिराइव्डचं केलं. ॲक्च्युअल पॉईंट काय आहे? See, we can store address of base object as well as derived object in base pointer. See, base pointer is capable of holding address of base object as well as derived object. This is very much point की समजा माझ्याकडे पॉइंटर आहे बेस टाईपचं. सी, आता आपण याला चेंजेस करूया सगळं की लाईक वॉइड मेन. मी काय स्टेटमेंट सांगितलं? Base pointer is capable of holding address of base object as well as derived object. Okay, मग आपण पॉइंटर कुठला क्रिएट करणार? बेसचा. Base star B P T R आणि आपण ऑब्जेक्ट एक क्रिएट करूया बेसचा, like base B, B is the object, आणि डिराइव्डचा एक ऑब्जेक्ट क्रिएट करूया आपण, डिराइव्ड डी. नाव बेस पॉइंटरमध्ये आपण बेसचा पण ॲड्रेस स्टोअर करू शकतो आणि डिराइव्डचा पण करू शकतो. करंटली आपण बेसचा करूया. B P T R equal to address of B. आता जर मी कॉल केलं like B P T R arrow display, what output I will get? काय आउटपुट मिळेल या केसमध्ये? B P T R arrow display. See, pointer is of type base, object is of type base, and I am calling display member function. You will just get here output base. Simple. Ata second, I am not going to create object of derived. I can store address of derived object in base pointer. It is allowed. Reverse allowed नाही हा. डिराइव्ड पॉइंटरमध्ये बेसचा ऑब्जेक्टचा ॲड्रेस तुम्ही स्टोअर नाही करू शकत, पण बेस पॉइंटरमध्ये तुम्ही डिराइव्डचा पण ॲड्रेस स्टोअर करू शकता किंवा बेसचा पण करू शकता. मग आता इथं instead of address of B, suppose I have written like address of D.
Address of D. D is a object of derived. B P T R is a pointer of base. आता जर मी कॉल केलं like B P T R arrow display, now tell me what output, काय एक्सपेक्टेड आउटपुट आहे तुम्हाला इथे? Derived. But actually you will not get derived, here you will get base output. कळालं? म्हणजे केपेबल आहे की बेसचा जो पॉइंटर आहे ना तो केपेबल आहे ॲड्रेस होल्ड करण्यासाठी बेसचा पण डिराइव्डचा पण, पण पॉइंटर टाईप कन्सिडर केला जातो. जर कुठली फंक्शन म्हणजे बेस आणि डिराइव्डमध्ये सेम फंक्शन असेल तर ते ऑलवेज रेफर किंवा प्रेफरन्स कुणाला देणार आहे? पॉइंटरला, ना की ऑब्जेक्टला. कळतंय का? बेस पॉइंटर होल्ड करू शकतो ॲड्रेस ऑफ डिराइव्ड, पण आपण जर मेंबर फंक्शन कॉल केलं थ्रू that base pointer तर ते कुणाला प्रेफरन्स देत आहे? पॉइंटर टाईपला, नाही ऑब्जेक्ट टाईपला. कळतंय? आणि हे कुठल्या केसमध्ये म्हणतो आपण? फंक्शन ओव्हररायडिंगच्या केसमध्ये. फंक्शन ओव्हररायडिंगच्या जर वेगळं वेगळं फंक्शन असेल, समजा फंक्शन आपण ओव्हरराईड नाही केलं, डिस्प्ले वन डिस्प्ले टू आहे आणि जर मी डिस्प्ले टू कॉल केलं तर डिस्प्ले टू होईल, त्या केसमध्ये काही प्रॉब्लेम नाही येणार आहे. पण प्रॉब्लेम कुठं येईल की जर समजा बेसमध्ये आणि डिराइव्डमध्ये सेम मेंबर फंक्शन आहे, दोन कॉपीज झाल्या, मग कुठलं कॉल करायचं? मग तेव्हा प्रेफरन्स कुणाला दिला जातो? तर type of the pointer, not type of the object. ऑब्जेक्टचा type इथं डी आहे, डिराइव्ड आहे आणि पॉइंटरचा टाईप बेस आहे. जर तुम्ही पॉइंटरनी ती मेंबर फंक्शन कॉल करायला गेला तर काय होणार आहे? डिराइव्डचं कॉल होणार नाही, बेसचं कॉल होईल. कळतंय का concept? This is just a problem. आता मला काय करायचं आहे माहिती आहे? मला असं पाहिजे एक फीचर की मी पॉइंटर एकच टाईपचा बनवणार आणि समजा माझ्याकडे जेवढे पण डिराइव्ड क्लासेस आहेत त्याचे ज्या ऑब्जेक्टचा ॲड्रेस मी स्टोअर करणार त्या ऑब्जेक्टचं मेंबर फंक्शन कॉल झालं पाहिजे. ही माझी रिक्वायरमेंट आहे सपोज. तर that there we are going to use virtual concept, virtual function concept. कळालं? आता ते कसं यूज करायचं आपल्याला सिम्पल वेनं सांगते करंटली की समजा या हे जे डिस्प्ले फंक्शन आहे ना त्याला जर मी लिहिलं virtual void, not only void, virtual void display लिहिलं, व्हर्च्युअल वॉइड डिस्प्ले लिहिलं, मी काही चेंज केला का दुसरा? नाही, मी फक्त बेस क्लासचं जे डिस्प्ले फंक्शन आहे त्याला एक कीवर्ड अटॅच केला, that is a virtual, एवढंच केलं आहे. मग आता या आता तुम्हाला आउटपुट काय मिळेल माहिती आहे? You will get output derived, not base.
ओनली या चेंजमुळं. आता काय होतं ॲक्च्युली व्हर्च्युअलनी काय होतं की तुम्ही जो पॉइंटर तुम्ही जरी क्रिएट केला बेसचा, बेसचा पॉइंटर आहे तिथं चेक करतं ते, जेव्हा तुम्ही डिस्प्ले मेंबर फंक्शन कॉल करतात तो कुठे येईल, आधी इकडे येईल ना. पण इथं काय लिहिलं आहे आपण? व्हर्च्युअल. मग व्हर्च्युअल लिहिल्यावर तो चेक करतो की ऑब्जेक्ट कुठला, ॲड्रेस कुणाचा नेमका त्याच्यामध्ये स्टोअर्ड आहे, ॲड्रेस कुणाचा स्टोअर्ड आहे. जर बेसचा असता तर तो तीच मेंबर फंक्शन कॉल करतो, पण जर तो डिराइव्डचा असेल तर तो तिथून डिराइव्डकडे जातो कंट्रोल, तो डिराइव्डचं मेंबर फंक्शन चेक करतो की where there is a display member function in that derived, yes, then it will call that. कळालं? म्हणजे जर तुम्ही एखादं फंक्शन ओव्हरराईड केलेलं असेल आणि बेस क्लासमधलं फंक्शन तुम्ही व्हर्च्युअल म्हणून डिक्लेअर केलं, ऑब्जेक्ट नुसते क्रिएट करताय तुम्ही आणि मेंबर फंक्शन कॉल करताय, तर व्हर्च्युअलचा इफेक्ट तुम्हाला कुठेही दिसणार नाही. कारण समजा मी नॉर्मल ऑब्जेक्ट क्रिएट केला बी आणि बी डॉट डिस्प्ले म्हणलं तर तुम्हाला हेच कॉल झालेलं दिसेल. मी डी ऑब्जेक्ट क्रिएट केला, डी डॉट डिस्प्ले म्हणलं तर हेच कॉल झालेलं दिसेल. पण this is not a polymorphism, this is not a polymorphism. आपल्या जर तुमच्याकडे पॉइंटर बेसचा आहे तर base pointer can hold address of base as well as derived. जर तुम्ही बेसचा ॲड्रेस स्टोअर करताय तर बेसची मेंबर फंक्शन कॉल झालं पाहिजे, डिराइव्डचा ॲड्रेस स्टोअर करताय तर डिराइव्डचं मेंबर फंक्शन कॉल झालं पाहिजे. Without using virtual you can not achieve that. मग जर तुम्ही बेसमधलं फंक्शन व्हर्च्युअल म्हणून डिक्लेअर केलं तर automatically you will achieve that. Automatically तुम्ही ज्या टाईपचा ऑब्जेक्टचा ॲड्रेस त्या बेस पॉइंटरमध्ये स्टोअर करता त्याचं मेंबर फंक्शन कॉल होतं. कळतंय कॉन्सेप्ट? म्हणजे here because of virtual you will achieve run time polymorphism here. कळतंय? And this is the concept of virtual function. आता हे फंक्शन डिस्प्ले काय झालं? व्हर्च्युअल झालं. आणि नॉर्मली आपण बेस क्लासमधलं फंक्शन व्हर्च्युअल म्हणून डिक्लेअर करतो, ना की डिराइव्डमधलं. कारण remember, derived class pointer is not capable of holding address of base class. कळतंय? बेस क्लास ऑब्जेक्टचा ॲड्रेस तुम्ही डिराइव्ड क्लास पॉइंटरमध्ये स्टोअर नाही करू शकत, मग तिथे हा कॉन्सेप्टच येत नाही. कळालं? डिराइव्डचा पॉइंटर आहे, डिराइव्डचा ऑब्जेक्ट स्टोअर ॲड्रेस स्टोअर झाला ऑब्जेक्टचा तर डिराइव्डची मेंबर फंक्शन कॉल करणार आहे. बेसचा पॉइंटर आहे, बेसचा ॲड्रेस स्टोअर झाला ऑब्जेक्टचा, तो बेसचं मेंबर फंक्शन कॉल करणार आहे. कळतंय का? तर this is only the overall concept of virtual function. Thank you.